Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे लोकसभेतील काँग्रेसचे नेते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी तीन मे रोजी पुण्यात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची सभा होणार आहे. काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती. या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर आणि देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोरोना काळात भ्रष्टाचार झाला असा आरोप त्यांनी केला. कोरोना काळात बॉडी बॅग घोटाळा झाला, उबाठा गट कफन चोर आहे असंही फडणवीस म्हणाले होते. या टीकेसंदर्भात रवींद्र धंगेकर यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना धंगेकर यांनीही फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. भाजप आज देशातील सर्वात श्रीमंत पक्ष आहे. जे सत्तर वर्षात काँग्रेसला जमलं नाही ते भाजपनं दहा वर्षात करून दाखवलंय. भाजप इतके पैसे आज कोणत्याही पक्षाकडे नाहीत. कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी केलेल्या कामाची आजही आठवण काढली जाते. त्याचं श्रेय उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीला मिळालंय. देवेंद्र फडणवीस आज आरोप करतायत ते त्यांचं कामच आहे. ते कोणाचाही करेक्ट कार्यक्रम करू शकतात असं रवींद्र धंगेकर म्हणाले. राजकारण हे राजकारणाच्या जागेवर राहिलं पाहिजे असंही धंगेकर म्हणाले. महाराष्ट्रात आजवर अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांचं नाव आजही घेतलं जातं, त्यांच्या कामाची उजळणी केली जाते. देवेंद्र फडणवीस असे नेते आहेत की ते ज्या दिवशी राजकारण सोडतील त्या दिवशी त्यांना नमस्कार करायला कोणी शिल्लक राहणार नाही. सत्ता असल्यामुळेच आज लोक त्यांना नमस्कार घालत आहेत, सत्ता नसताना त्यांचं काय होतं ते बघा, अशी टीका रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.